पीएमश्री हायस्कूल लासुरगाव शाळेच्या पाच विद्यार्थ्यांची राज्याबाहेरील सहलीसाठी निवड. ही अनोखी सहल आपल्यासमोर मांडत आहे सायली रवींद्र शेजूळ. तर चला बघूया विद्यार्थ्यांचा अनोखा अनुभव.
नमस्कार, मी सायली रवींद्र शिजू. मी इयत्ता नववीत शिकते. आमच्या शाळेचे नाव पीएमश्री प्रशाला लासूरगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. 27 फेब्रुवारी 2025 माझे गुजरातच्या सहलीचा पहिला दिवस. 27 फेब्रुवारी म्हणजे मराठी राजभाषा दिन आणि आम्ही ही आमची मराठी बोलीभाषा घेऊन चाललो ते गुजराती भाषेकडे. 27 फेब्रुवारीला 5-5:30च्या दरम्यान आम्ही आमच्या बसमध्ये बसलो. आमच्या बसचे नाव परमानंद. बसच्या नावाप्रमाणेच आम्हाला ही सहल खूप सारा आनंद देऊन गेली. 28 फेब्रुवारीला आम्ही 4 ते 4:30च्या दरम्यान पोहोचलो. नंतर हॉटेलवर जाऊन फ्रेश होऊन आम्ही आमच्या सहलीचा पहिला स्पॉट म्हणजे अक्षरधाम येथे गेलो. अक्षरधाम मंदिरात फोन घेऊन जाण्याची परवानगी नव्हती. मला तरी असे वाटले की त्यांचे मत असावे की मोबाईलमध्ये आठवणी साठवण्यापेक्षा हृदयात आठवणी साठवलेल्या बऱ्या. एवढं भव्य, विशाल, स्वच्छ आणि सुंदर मंदिर मी पहिल्यांदाच पाहिलं होतं. त्या मंदिरात नचिकेताचा पूर्ण जीवनपट हा वॉटर शोद्वारे सांगितला होता. म्हणजे एकदम छान वॉटर शो होता. या सगळ्या आमचा पहिला स्पॉट अक्षरधाम, ते सुंदर मंदिर आणि गुजरातमध्ये आल्यानंतरचा सर्व पाहिलेलं दृश्य डोळ्यात साठवून आम्ही रात्री 12 वाजता झोपी गेलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 4ला उठून 6:30 वाजता आम्ही त्रिमंदिरला गेलो. त्रिमंदिरचा परिसरही खूप छान होता. मन प्रसन्न होत होतं. आणि त्यानंतर आम्ही सुंदरबन येथे गेलो. सुंदरबन येथे सर्वात प्रथम आम्हाला पिसारा फुलवलेल्या मोराचे दर्शन झाले आणि त्यानंतर विविध मोठे छोटे रंगीबेरंगी सर्व प्राण्यांचे आम्हाला दर्शन झाले. त्यांच्या त्या नाजूक हालचाली टिपून आम्ही सायन्स सेंटरला निघालो. सायन्स सेंटरमध्ये कुठे कुठे विज्ञान आहे. त्यानंतर आम्ही साराभाई स्पेस सेंटर येथे गेलो. विक्रम साराभाई स्पेस सेंटर. तेथे उपग्रह सोडून ते खालून कसे कंट्रोल केले जातात आणि अवकाशासंबंधित सर्व काही माहिती सांगितली. त्यानंतर सायन्स सिटीला जाण्यासाठी बसमध्ये बसलो. सगळ्यात आधी रोबोटिक गॅलरी पाहिली. त्यामध्ये घरकाम करणारे ते बॉर्डरवर लढणारे इथपर्यंत सर्व रोबोट दाखवलेले होते. त्यामुळे कळाले की मानवाने विज्ञान विषयात किती प्रगती केली आहे. त्यानंतर आम्ही ॲक्वॅटिक लॅब बघितली. त्यामध्ये रंगीबिरंगी मोठे छोटे सर्व प्रकारचे मासे आम्हाला बघायला मिळाले, जे आपल्या देशात व देशाच्या बाहेरचे सर्व काही. त्यानंतर आम्ही energy and educational park, natural park बघून स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे जाण्यासाठी निघालो. त्या दिवशी आम्ही रात्री 4 वाजता महाराजा रिसॉर्टवर थांबलो. 4 ते 6:30 एवढा कालावधी उलटून आम्ही फ्रेश होऊन नीलकंठ धामला गेलो. नीलकंठ धाम हे मंदिर नयनरम्य होते. त्यानंतर आम्ही नर्मदा नदीमधून बोटने प्रवास करून कुबेरधामपर्यंत गेलो. त्यानंतर जेवण करून स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे जाण्यासाठी निघालो. स्टॅच्यू ऑफ युनिटी, एकतेचा पुतळा. सरदार वल्लभभाई पटेलांची ते 182 मीटर म्हणजेच 597 फूट उंच असलेली राजपिपळा गावात नर्मदा नदीकाठी साधू बेटावर वसलेला तो पुतळा. या पुतळ्याची सुरुवात 2014 मध्ये झाली व त्यानंतर पुतळ्याचे उद्घाटन 31 ऑक्टोबर 2018 मध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली, कारण ही कल्पना ही त्यांचीच होती. त्यानंतर परतीचा प्रवास सुरू झाला. परतीच्या प्रवासात आम्हाला आनंदही तेवढाच होता आणि दुःखही तेवढेच होते. आनंद होता तो जुन्या मैत्रिणींना भेटण्याचा आणि दुःख होते ते नव्या मैत्रिणींना सोडण्याचा. त्यानंतर आम्ही चेलेपुरा हायस्कूल येथे आलो, तेव्हा धोंगडे सर आणि देशमुख सर आमची 2 तासांपासून वाट बघत होते. त्यानंतर आम्ही देशमुख सरांसोबत शाळेत आलो. शाळेत आल्यावर बडोगे सर आणि इतर शिक्षकांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो खरंच आम्हालाही आनंद देणारा होता. खरं तर मी अशी राज्याबाहेर सहलीसाठी जाईल अशी मी कल्पनाही नव्हती केली, परंतु बडोगे सरांनी घेतलेल्या मेहनतीमुळे आज मी तिथे जाऊन आले. आम्हाला लाभलेले शाळेचे मुख्याध्यापक श्री राऊत सर, शिक्षण विस्तार अधिकारी म्हस्के साहेब, देवेकर साहेब, गट शिक्षण अधिकारी हेमंत उशीर साहेब, पीएमश्री शाळेचे संचालक सोजवळ जैन साहेब आणि सरिता जैन मॅडम यांचे विशेष सहकार्य मिळाले. या सहलीचा यशस्वीतेचे श्रेय मी माझे शिक्षक वृंद व वरील अधिकारी वर्गांना देईल. धन्यवाद.